नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज.
मालदीवच्या मंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात केलेल्या आक्षेपार्ह टिप्पणीनंतर आता भारताने लक्षद्वीपमध्ये नवे विमानतळ बांधण्याची सुरुवात केली आहे. या विमानतळामुळे पर्यटकांचीही मोठी सोय होणारच आहे, शिवाय संरक्षणाच्या दृष्टिकोनातूनही तो महत्त्वाचा ठरणार आहे. मालदीवच्या मंत्र्यांच्या टिप्पणीनंतर बॉयकॉट मालदीवची हाक भारतीयांनी दिली. त्यानंतर जगभरातील पर्यटकांच्या नजरा लक्षद्वीपकडे वळल्या. गेल्या वीस वर्षांमध्ये कधी नव्हे एवढे इंटरनेटवर सर्च लक्षद्वीपबाबत करण्यात आले. तर नरेंद्र मोदी यांनी भेट दिल्यानंतर पर्यटनाशी संबंधित संकेतस्थळावर लक्षद्वीपबाबत सर्चमध्ये तीन हजार टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झाली आहे. नरेंद्र मोदी यांनी काही दिवसांपूर्वी लक्षद्वीपला भेट दिली होती. त्यानंतर मालदीवच्या मंत्र्यांनी त्या संदर्भात आक्षेपार्ह विधाने केली होती.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.